नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. नानाभाऊ पटोले राज्याचे भविष्य, माजी मंत्री नितीन राऊत यांनी उधळले नाना पटोलेंवर स्तुतिसुमने. विधानसभेचे अध्यक्ष असताना विरोधी पक्षाला घाम फोडला होता. आता काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असताना याही वेळी सरकार जर कुणाला घाबरत असेल तर एकच नाव, तो म्हणजे नानाभाऊ, नानाभाऊ आणि केवळ नानाभाऊ. विदर्भाला राज्याचे नेतृत्व करण्याची संधी असून नानाभाऊ पटोले हे राज्याचे भविष्य आहेत, ही स्तुतिसुमने उधळली आहेत राज्याचे माजी मंत्री तथा काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी. लाखांदूर तालुक्यातील चारभट्टी येथे आयोजित श्रावण समाप्ती कार्यक्रमात बोलताना नितीन राऊत यांनी नाना पटोले यांच्या राजकीय कार्याची प्रशंसा करताना नाना पटोले हे राज्याचे भविष्य असल्याचे म्हटले. बघा माजी मंत्री नितीन राऊत यांचे संपूर्ण भाषण.
कशा पद्धतीनं या भागातल्या नागरिकांशी आपले एक संबंध आहे हा बघण्याचा योग सुद्धा या निमित्तानं मला प्राप्त झाला. नाना भाऊ आणि मी एकाच वेळेला दोघेही आम्ही विधानसभेत गेलेलो होतो एकोणीसशे नव्याण्णव साली. आम्ही विदर्भाची चळवळ त्या काळामध्ये उभी केली. एक बुलंद आवाज त्या ठिकाणी विदर्भाचा मांडण्याचा प्रयत्न करून त्या माध्यमातून आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने विकासाचा ओघ वाहत येईल हा प्रयत्न त्या काळामध्ये केलेला होता. आणि म्हणतात ना, मुलाचे पाय पाळण्यात बघ बघावं लागतात. नाना भाऊचे पाय त्याच वेळेला आम्हाला दिसले होते की नाना भाऊ जसे उंचीने उंच आहेत तसे राजकारणात सुद्धा त्यांची उंची नेहमीच वाढत राहील हा विश्वास त्या काळात आम्हाला प्राप्त झालेला होता. लोकसभा असो किंवा महाराष्ट्राची विधानसभा असो, कुठलेही असे प्रश्न जे जनतेशी भिडलेले आहेत, जे सामान्य जनांच्या हृदयाशी निगडीत आहेत, ते प्रश्न मांडण्यासाठी नानाभाऊंनी कधी मागे पुढे पाहिलेलं नाही. मग त्या पक्षाच्या अंतर्गत असो, पक्षाच्या बाहेर असो, विधानसभेत असो की जनमानसात असो, एक स्पष्ट वक्ता म्हणून त्यांनी आपली या ठिकाणी छबी उभारलेली आहे, विसरता कामा नये. मला अत्यंत आनंद आहे की करोनाच्या काळामध्ये उत्तमराव तुम्ही व्यवस्थित बोललेले होते या ठिकाणी की एअर कंडिशन मध्ये राहणारे लोक गाडीत सुद्धा उतरलेले नाहीत.
अशा वेळेला नानाभाऊ पायात चप्पल असो वा नसो, आपल्या सर्वांच्या आरोग्याची दखल घेण्यासाठी गावागावामध्ये फिरून त्यांनी आपल्याला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. हा तोच माणूस करू शकतो की ज्याचं नातं इथल्या मातीशी जुळलेलं असतं आणि ते नातं सगळ्यात महत्वाचं असतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की विधानसभेचे अध्यक्ष असताना सुद्धा त्यांनी विरोधी पक्षांना घाम फोडून ठेवलेला होता, घाम फोडला होता. आणि आता जेव्हा महाराष्ट्र महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष झाले, याही वेळेला विरोधी पक्ष जर कुणाला घाबरत असेल, सत्ताधारी पक्ष आताचा आम्ही विरोधात आहोत, सरकार जर कुणाला घाबरत असेल ते एकच नाव आहे, ते म्हणजे नानाभाऊ, नानाभाऊ, नानाभाऊ. असा नेता क्वचित क्वचितच मिळत असतो हो. तुम्ही तर भाग्यवान आहात सगळे की तुम्हाला या मातीत जुळलेला नेता मिळाला. नेता बनवणं इतकं सोपी नाही. कार्यकर्त्याला बनवणं, नेत्यांना बनवणं वर्षानुवर्ष जातात. आणि आज तुम्ही असा नेता बनवला, असा पठ्ठा या ठिकाणी निर्माण केला. विलास भाऊ, अध्यक्ष महोदय, हा जो पठ्ठा आहे ना, हा महाराष्ट्राच्या उद्याचं भवितव्य आहे, भविष्य आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
केवळ आगे बढो म्हणून होणार नाही. नाना भाऊंनी जशा पाघड्या करोनामध्ये तुम्हा लोकांसाठी घातलेल्या आहेत, तुम्हा लोकांना सुद्धा त्या पायघड्या तुमच्या पायात घालायच्या आहेत. आणि नाना भाऊंना सांगायचं आहे की तुम्ही अख्खा महाराष्ट्र पिंजून काढा, आम्ही तुमचा मतदारसंघ आणि जिल्हा या ठिकाणी सांभाळू. हे जोपर्यंत होणार नाही तेव्हा आपण हे भविष्य सुद्धा आपलं उभं करू शकणार नाही. मनात सगळ्यांच्या आहे, सगळ्यांना एक आशा आहे. एक लक्षात घ्या, विदर्भाचा मुख्यमंत्री त्या काळामध्ये वसंतराव नाईक झालेले होते.
आणि मागासवर्गीय होते. बहुजन समाजाचा नेता कोणी सापडला का हो कधी? आज बहुजन समाजाचा एक नेता तुम्ही या देशामध्ये उभा करतात, त्याला ताकद देतात, शक्ती देतात, त्याला मोठं करण्याचं स्वप्न बघतात. मग आपलं कर्तव्य सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की बहुजना बहुजन समाजामध्ये आवाज जर पोहोचवायची असेल तर अशाच एका ना नेत्याची पोहोचली पाहिजे, नानाभाऊची पोहोचली पाहिजे, नानाभाऊची पोहोचली पाहिजे, दुसऱ्या कोणाची. आणि म्हणून आजचा हा सोहळा हा केवळ श्रावण मास समाप्तीचा सोहळा नाही. ज्या वेळेला प्रभू रामचंद्र हे समुद्र ओलांडून श्रीलंकेमध्ये रावणाची लढाई लढायला रावणासोबत जायचं त्यांना होतं, तेव्हा सर्वप्रथम हनुमानजींना जायची वेळ आली. आणि असं सांगितलं जातं की हनुमानजींना विसर पडला होता की त्यांना उडताच येत नाही म्हणून. आणि मग त्यांच्या समोर जांबू वंश जांबवन ह्या त्यांच्या वरिष्ठांनी हनुमान चालिसाचं पठण केलं आणि ते मग उंच उडाले आणि श्रीलंकेत जाऊन त्यांनी जे केलं ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. या देशामध्ये या देशाचं संविधान नष्ट करायला, या देशामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना दिली, या देशामध्ये जो समतेचा, स्वातंत्र्याचा, बंधुत्वाचा नारा संविधानाच्या माध्यमातून देऊन देशातल्या गोरगरीब, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, बहुजन समाजाला न्यायाची एक सावली, एक आसरा, एक विश्वास जो निर्माण करण्यात आला, जो अधिकार फंडामेंटल राईटच्या माध्यमातून देण्यात आला, त्याला वाचवण्याची आज गरज आहे. आणि त्यासाठी सुद्धा नानाभाऊ तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी लढतात हे विसरता कामा नये. काल परवा एक ऑगस्टला सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला की अनुसूचित जाती जमातीमध्ये अबकड वर्ग करायचे आणि त्यांना विस्कळीत करायचं. जो एकोपा, जी एकात्मता, जी एकता भारतीय संविधानात डॉक्टर आंबेडकरांनी या समाजाविषयी मांडली होती, त्या समाजाचे तुकडे तुकडे करून फूट डालो आणि राज करो असा संकल्प ज्या लोकांनी या देशात केलेला आहे तो आज केवळ अनुसूचित जाती जमातीसाठी दिसत असला, परंतु रोहिणी आयोग नेमून त्यांनी बहुजन समाजासाठी तेच केलेलं आहे. आणि त्याची सुरुवात या महाराष्ट्रातल्या सरकारचे बगल बच्चे, आर एस एसचे दलाल, आर एस एसचे बच्चे या ठिकाणी करायला निघाले आहेत. ते जर हनुमान पाळायचं असेल तर नाना भाऊच्याही शेपटीला आग लावावं लागणार आहे, तेव्हाच त्या ठिकाणी ते आग लावतील या ठिकाणी राज्यामध्ये. आणि खऱ्या अर्थानं तुमची आमची सरकार या राज्यात आल्याशिवाय राहणार हा विश्वास सुद्धा या ठिकाणी मी मांडू इच्छितो. मित्र हो, अनेकांना बोलायचं आहे, बोलतीलही, परंतु तुमच्या तालुका अध्यक्षांनी जे मांडलं तशाच प्रकारचा मांडण्याचा कार्यक्रम, विचार मांडण्याचा, माहिती देण्याचा कार्यक्रम आपण सर्वांनी करावा.